श्री गणेशाय नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वती रक्षितं नित्यं वेदवाणी प्रवर्तते। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी। विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। ओम श्री गणेशाय नमः। ओम माता अध्याय बारावा अध्याय बारावा गजानन दर्शन। श्री गणेश नमः। श्रीमन महागणपती देवताभ्यो नमः। आता श्री गणेश पुराण खंड पहिला उपासनाकांड अध्याय बारावा गजानन दर्शन। श्री गणेशाय नमः। जवरदाता शंकरासी प्रभाकोटी दिवाकरासी जोडोनिया द्वय करासी करुणा करासी नमोदया। सुतमने मुनीश्वरासी कंचोद भवमुखापासून व्यासासी दीक्षा प्राप्त झाली या मानसी आनंदासी पावल्या। मग तार्श म्हणे करुण प्रश्न करीत द्वैपायन कृत म्हणे कृतार्थ केले मज लागून भ्रांती निवारण केली त्वा। मग म्हणे वनराज्यासन तुझे वच्चामृत प्राशन करता प्राप्त झाले अवधान की मंत्र श्रवण प्रभावे तरी इच्छा पूर्ण करावी। दोय गोष्टी मज सांगावी कोणी जप केला सिद्धी बरवी झाली ते कथावी मज कथा मज माझे संशयाचे छेदन करावा योग्य तू चतुरानन। माझा गुरु हे संपन्न तुझ वर्णन अन्य वक्ता नसे। देखोनी व्यासाचा आदर बोल किया माझी अतिवर बोलता झाला स्वरावर। म्हणे की सादर मुनिवर्या मग म्हणे धन्य धन्य होसी श्रवणी आवडी धरीसी बहुपुण्याची राशी दिससी होसी कथेसी सादर। या पुण्यवंत श्रवणी रती हे तो हे तो न घडे कल्पंती तरी आता सांगेन तुझ प्रती एकाग्र चित्ते परिसावे तरी उपासना मार्ग तुझ बोधिन अव्यंग ज्याच्या श्रवण मात्रे सांग ज्ञान चांग सिद्धी पावे। सदय प्राज्ञाधिक शिष्य गोप्य हुसेल जरी गुरुस हे सांगाव तया शेष जो लालस गुरुवचनी तरी ओंकार रूपी भगवान जया ते मनी जे गजानन सर्व कार्यारंभी पूजन ज्याचे करीचे सद्भावे तरी निर्विघ्न कार्य सिद्धी जाय न करता विघ्न न करता विघ्न ठेविले आहे यास्त उपासना मार्ग पाहे। सर्वांनी आहे सेविला सर्वागमी सकळ मंत्र ओंकार बीज पल्लवान्वित प्रणवाविन जे आहेत ते बोलिता जी नपुंसक तरी सद्वय व्यक्त सर्वही गुणनायक आत्मा जगत व्यापक ध्याती लोक जयाते गणेशाचे उपासक चराचर सर्व लोक देवगंधर्व गुह्यक सिद्धानेक मुनिगण राक्षस किन्नर चारण नागमानव असुरगण सर्वाही सेविला गजानन उत्कर्ष लागून आपलिया यास्त गणेशाहून पर किंचित नाही हनुमात्र सर्वही पद कल्लारा निरंतर सेविते। आता एक पुराण कथा तुझ मी सांगतो सत्यवती सुता हा मंत्र राजमीया जपता श्री गणनाथा तोषविले कोणी कल्पित दैवयोगी प्रलय काळ झाला निर्माण झुंजा मारुत सुटोना पर्वत जाण उडविले ते पडले झाले देशांतरे पेटले जनाच्या संहारी द्वादशादित्यंबरी एका वसरी तपिनले तेही उदकांचे केले शोषण तव महान वन्नी प्रकट होऊन ज्वालामुखी हुताशन व्यापी गजानन ते काळे।
व्यापी गगन ते काळी पाषाणाचे फुटणे झाले तृण वृक्ष जळून गेले प्राणीमात्रांचे पोशिले नामरूप ते काळी. मग संवर्तक महामेघ वर्षिते झाले अनेक प्रसरले जळाचे ओघ नाही भंग तयासी हस्तीचे झाले शुंडादंड तैसे मेघ वर्षिते प्रचंड भूमीसी धारा खंड नाही खंड कोणी काळी पृथ्वी जळे झाली पूर्ण सागरी मर्यादा लंघून सरिताचे उगम संगमस्थान झाले जीवनमय सर्व अब्रह्मस्तंभपर्यंत नाश पावले समस्त मायामय लया जात पुढे अद्भुत वर्तले भूत व्यक्ती लय पावली बीजे माय पोटी सामावली माया ब्रह्मी विसावली मृग किरंती तैशा परी होऊन किरणाचा पसर अस्तमाना गेला दिनकर या सर्व या परी सर्व हे विकार ब्रह्मी साचर साठवला ते ब्रह्म सनातन जे विश्वाच्या आधी जीवन अनुभवनी अनुतर होऊन वर्ते निर्गुण होऊन मग घोरतर अंधकार काळ गेला का बहुतर जैसे रात्रीचे चारी प्रहर गेले अंधकार लय पावे तैसा आधी सर्वांचा ठाई ध्वनी ध्वनी एक लय पाही त्या ध्वनीचे रूप गमनाही न कळे पाही असे झाले ब्रह्म जे का एकाक्षर नादयुक्त ओंकार गजतुंडाकृती आकार झाला साकार या परी अर्धमात्रा ते आदिशक्ती कराग्रजन अहंकृती नादबिंदू काळ ज्योती प्रणवाकृती प्रगटला. कोणी म्हणती ओंकार कोणी यास म्हणती ईश्वर कोणी म्हणती मायाविकार प्रधान पुरुष म्हणती कोणी गजतुंड ऐसे प्रणवाकृती म्हणून या ते गजानन म्हणती मकराकृत अहंकृती तो त्रिविध गती पावला हे जे ते हे जाण त्रिगुण सत्वरज तमोगुण यापासून तिघे उत्पन्न ब्रह्मा विष्णू महेश्वर देवे स्वयं आहे करुण केले त्रैलोक्य निर्माण चराचर विश्वजान स्वइच्छेने निर्मिले तेव्हा आधी पुरुषाचे माय करुण तिन्ही देव भ्रांत होऊन करते झाले परिभ्रमण जनक अवलोकन करावया जेने आपणासी निर्मिले त्याचे स्वरूप पाहिजे देखिले मग त्याचे स्वरूप पुसविले पाहिजे भ्रमले यास्तव आम्ही कर्म काय करावे हे जाणावे लागे बरवे यास्तव भ्रमण करावे अवलोकावे तयासी एक विशती स्वर्गासी करते झाले ऊर्ध्वगमनासी अंतरिक्ष पावयासी दिशोपदिशासी पाहिले. सप्त पाताळ अवलोकन सप्तद्वीपाचे परिभ्रमण केले परमात्मन देखोन तपाचरण आरंभिले स्वजनकासी पहावया तिघी आरंभले तपश्चर्या आहार मात्र त्यागोनिया जप करावया प्रवर्तले दिव्य सहस्त्र वर्षपर्यंत अनुष्ठान करते झाले भ्रांत परमात्मा न देखत खेद अत्यंत पावले. मग तिथून उठले तिघे जण जे का तिन्ही गुणसंपन्न केले पूर्वी पर पृथ्वी पर्यटन करती गवशन आत्मयाचे गुणासी आत्मा गोचर होय हे गोष्टी अघटम आहे. विद्या विद्यावनी बाहे उपवनी काय सापडे तो माया नाद्या ओलांडित मोह सागर अतिक्रमित शिशा शिरवर ताकीद कठीणत्व मदमत्सर वासना अवलोकिल्या अशा धार्या दुंडोळल्या भेद वृक्षाच्या ओलांडविल्या अनेक पंक्तीला वनांतरी कामक्रोधादी वनचरे जिघाती अत्यंत क्रूरे ती त्यागुणी अतिसत्वरे बहुत्वरे चालले तव चिन्मय पुढे सरोवर दैत्य झाले तिघे सुर ज्ञान जळचे अपार नवे मिळ जळजरे विश्वास वृक्षाची दाटी तिरी असे एक ताटी मुमुक्ष पक्षे किला किलाटी किल किलाटी नामध्वनी गर्जती ते शांती बाळा तेथे असती बुद्धी बोध चक्रवाके बोभाती आत्मा सूर्य धनुनी चित्ते रात्री क्रमती अज्ञान हंसात्मावलोकीन बसले चिन्मय जीवनी वेगाशलय अद्वैत नलिनी शोभेवनी दिव्य सरोवर तिरी वस्ती साधूजन करणी बीज खंडाजन तेथे ते काही बैसून केले स्नान तात्काळ चिन्मय सरोवरी करिता स्नान तिघे विश्रांती पावले जाण करती जलाशय अवलोकून विचित्र संपन्न हे लावते जे पुरुषासी दुस्तर साधनी प्रवर्ताती अपार नटागती याचा पार परिससादर कैसे दे एक स्वबुद्धी तरोवंदी तारू सद्गुरु कासे न लागती ते मध्ये श्रमोनी बुडिती भावावरती पडोनिया एकी घेऊन यक्षपोटी निघाले बंधुनी पोटी ते लागले स्वर्गातटी बहुकष्टी होनिया एक विद्या भीमाने करुणा निघाले तरो म्हणून ते कामादी मिनी गळोना टाकले जाण मध्येच एक तपाचा भरवसा धरून निघाले का सहसा ते पडिले क्रोधाची आवळसा संग्रह कोशा गमाविले एक कर्मी निपुण तो स्वकर्मे करुण ते कर्म जाळी पडून गेले विधी निषेधाच्या ऐसे नाना साधने निघाले ते भव स्वर्गाचे वरती पडिले एक काम सुखे जे चालिले ते सुसरी गिळले स्यात्रये स्त्रयाही मोहरा आली अमृतवृक्षासी इतकी फळे कैसी त्यासी गळती झडती आडीसी पक्वतेसी क्वचित गेली संग्रामे मिळाले बहुत सार शास्त्रे झळकती कापेटीर तेथे विजय श्रीचा फार क्वचित नर पावे तो. जो सद्गुरु कृपे करून भगवत भजनी झाला लीन तो ची नैकाश्रयुन ताजला पाषाण प्रती तेजी पावले याचा पार निरासे दुस्तर तर तिथे आले तिघे सुर गुणंकर टाकुनी पुढे करते अवलोकन तव तेजे व्यापले गमन जैसा प्रलय होता जन ही कोटी तप विकाशिले पृथ्वीपासून गमन परंत जे जे व्यापले पूर्ण ऐसे देखून तिघे जण चिंता दारुण पावले ते जे खरीला त्याची दृष्टी करती नाना तर्कपोटी जे जे गेले इष्टासाठी अनिष्ट सेवते उदेले अनिष्ट सेवटी उदेले क्षुदे तृष्णे झाले भ्रांत श्वासोश्वास पुन्हा पुन्हा लागित झाले आपल्या ते निंदित उठत पडत क्षण क्षण ऐसे श्रमाचे हरण भावया करती सद्विचन स्मरण मात्रे गजानन गगनमार्गे प्रकटला गगनपर्यंत तेजोमय त्यातून निघाला दिव्य काय तो करुणा घन होय म्हणून पाहे तयाकडे सकल लोकाचा अध्यक्ष करी स्वजनाचा काही पक्ष जो हरी दानव विपक्ष तो कृपा कटाक्ष लोकी जो सकळ अर्थ जाणता जो सर्वांतरी वास करता काळाज्ञा वाहे माथा वर्ते सत्ता चराचरी तो जगदात्मा झाला सगुण दिले तिघांचे दर्शन मुसावलय कोटी मदन मन नयन आनंदले ते सगुण देवाचे ध्यान पाहता होय श्रमहरण सकळ सुख मुसावन आनंद घन देखिला पदांगुळी नखश्री सुंदर जे जिंकले रक्त जे केशर दिव्य कासे पितांबर देने संध्यारक मंडळ जिंकिले कंठी रत्न कटिसूत्र जिंकले खेमाद्री शिखर चारिक दोर्दंड सुंदर आयुधे उग्र धरियेली खड्ग खेटक धनुशक्ती चारी अवधे चौघस्ती सुंदर नासा दिव्य कांती अखंड दीप्ती अनुपम्य मुखांबुज पौर्णिमा चंद्र जिंकला भाळे अर्धचंद्र कमललोचन मरेंद्र लावण्य समुद्र लोकिला मस्तकी मुकुट विराजमान तेजे लोकले तरी कोरे कतपन दिव्य शोभे उत्तरी वसन भगन युक्त नवजयसे एकदंत विराजित वरा दृष्टांत जिंकित ऐसा अवताराधी समस्त देखुनी भीत पुष्करा। ऐसे देखते गजानन तिघे घाली साष्टांग नमन आनंदले हे लावले मन केले स्तवन दिव्य तेव्हा ब्रह्मया ब्रह्मियाने सत्यवती सुता सांगितली पुण्य पावन कथा जे नाश करी दुरिता हरे व्यथा भवाजी। पुढला अध्याय निरूपण तिघे करतील दिव्य स्तवन श्रवणी होती सुख संपन्न जन्म मरण निवारी जे जनी निरंजनी सत्ता वेदाद्य पूर्ण देवता दासा लागून सगुणता धरणी कथा विस्तारी श्री गणेश पुराणे उपासना खंडे गजानन दर्शन नाम द्वादशोऽध्यायः। ओम गंगणपते नमः। ओम गंगणपते नमः। ओम गंगणपते नमः। ओम महागणपती मंगलमूर्ती देवताभ्यो नमो नमः।